नमस्कार आणि गुड मॉर्निंग. माझे जे चाहते लोक आहेत, जे काही सर्व टोटली जगामध्ये, त्यांना सर्वांना हार्दिक हार्दिक गुड मॉर्निंग आणि हार्दिक शुभेच्छा देतो मॉर्निंगची, सकाळची. गणपती विसर्जन झाला, अकरा दिवसाचे गणपती हे सर्व काही पार पडलेले आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्या महाराष्ट्र वाशिम किंवा ऑल इंडिया ऑल कंट्रीमध्ये. मंडळी, आज मला हा मुद्दाम व्हिडिओ करावा लागला की आता गणेश चतुर्थी वगैरे झालेली आहे आणि महाळारंभ चालू झालेले आहे. महाळारंभ म्हणजे पितरांना पित्र शांत करण्यात, शांत जे करतात, पितरांना तृप्त करतात, तो दिवस आज लवकर येत आहे. तो म्हणजे उद्या I mean एकोणीस तारखेला गुरुवारी दिवस. त्याच्यासाठी मला मंडळी हा मुद्दाम व्हिडिओ शूट करावा लागला की आता आपल्या चौकूळ I mean Chaukul Sindhudurg Amboli चौकूळमध्ये आता ही पहाट इथनं पुढे पावसाचं प्रमाण शक्यतो ऐंशी पर्सेंट कमी झालेलं आहे. म्हणून तो पहाटेच्या वेळी ज्या आपण मॉर्निंग वॉकिंग म्हणतो त्याला, तर तो एक प्रसन्नगिरी वाटणार ते चौकूळ आणि आंबोली उदाहरणार्थ महाबळेश्वरसारखं एक प्रसिद्ध वातावरण म्हणजे चौकूळ आंबोलीला. मंडळी, चौकूळ वातावरण मॉर्निंगला फिरायचं म्हणजे की अनोखी व्याख्या निर्माण होते. मला तर खूप मना प्रसन्न होते, शांत वाटते छानपैकी. आज मी मुद्दाम फर्स्ट टाईम पहिला व्हिडिओ वर्षातनं पहिले टाईम मॉर्निंग व्हिडिओ हा स्टार्ट चालू केलेला आहे. माझे व्हिडिओ काही इतर आहेत, पण आता म्हटलं आताच आपण स्टार्ट करू. ठीक आहे मंडळी. मंडळी, चौकूळ गावामध्ये बाकी इतर काही जरी नसलं तरी वातावरण एकदम शूट होण्यासारखं आहे, एकदम सुंदर आहे. एक असं वातावरण आहे की त्या वातावरणामध्ये जर आपण डेली मॉर्निंगला एक ते एकच तास जरी फिरलो, कमसे कम एक तास म्हणजे कमसे कम दोन ते तीन किलोमीटर जरी फिरलो मंडळी, तरी आपल्याला कोणताही आजार होऊ शकत नाही. त्या फिरण्यामध्ये, ते वॉकिंगमध्ये पूर्ण आजारपण निघून जातो मंडळी. त्याच्यामुळे इम्पॉर्टंट आजार म्हणजे डायबिटीज किंवा ब्लड प्रेशर, इतर काही गोष्टी जे म्हणजे आहेत ते सर्व फिनिश होतात. म्हणून शक्यतो मॉर्निंग वॉकिंग कमसे कम पाच ते दहा मिनिट किंवा अर्धा तास तरी जरूर करावं. मी वरच्यावर लोकांना संदेश देत असतो की मॉर्निंग वॉकिंग ह्या वातावरणात केल्याने किती आजारपण बरे होतात. तर इथनं पुढे पण काही माझे असे व्हिडिओ येणार आहेत तुमच्या चाहत्या मंडळींसाठी. आणि इम्पॉर्टंट म्हणजे जे मला मंडळी माझी चाहते त्यांना मी नम्र हात जोडून नमस्कारच करतो आहे, कारण हे सर्व करिअर करण्यासाठी तुमचंच आम्हाला थोडं थोडंफार जास्तीत जास्त तुमचा हातभार आहे आणि शंभरातून पंचवीस टक्के आम्ही कुठेतरी आमचं कर्तव्याला पार पडत असतो. मंडळी, आता उद्या म्हाळ आहे.
तर म्हाळामध्ये विशेष चौकुळमध्ये ख्याती काय आहे, आपल्या चौकुळ गावामध्ये खा म्हाळ कसे म्हाळ कसं घातला जातो, तर ते पूर्ण म्हाळाचे पिंड वगैरे कसे दिले जातं ते पूर्ण मी उद्या शूट करणार आहे. तर खास तुमच्यासाठी तो व्हिडिओ मी उद्या आणणारच आहे. मंडळी, आपण ज्यावेळी कुठलाही हे करतो, चौक सण साजरा करतो, ते चौकुळ गावाचे आमचे सातेरी भाऊ आणि खमदोबा याच्या कृपेने आपले काही कार्यक्रम असे आगळ्या वेगळ्या रीतीनेच होत असतात. परंतु चौ चौकुळवासी यांना मात्र आपल्या देवाची कृपा असल्यामुळे कोणताही फरक पडत नाही, कोणतीही हानी पोचत नाही. ही मोठी देवाची कृपा आहे की काय असं तर वाटतं आणि असं वाटून धरायला काही हरकतच नाही. म्हणून तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो की चौकुळवासींना तर मी सांगतो की कृपया सर्वांनी देवाला मात्र जरूर घाबरा आणि देवाची मात्र सेवा जरूर काय काही या सुक्या सड्यावरती काही कमी पडणारच नाही, हे मला पूर्व खात्रीपूर्वक आहे, खात्री आहे आणि मी त्याचा वरच्यावर विचारच करत असतो. मंडळी, माझ्या दृष्टिकोनातून मी सांगतो की ज्या ज्यावेळी मी कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असतो त्यावेळी मी कोणत्याही क्षेत्रामध्ये पाठ न घेता माझ्या कामात मी पूर्णपणे मग्न असतो आणि कृपा देवाचीच आहे की काय, आणि खरोखर देवाची आहे आणि माझ्या गणपती बाप्पाची. ठीक आहे मंडळी. तर मंडळी, म्हाळाबद्दल आपण चर्चा करत होतो. आता उद्या म्हाळ आहे. म्हाळ म्हटलं तर एक आपल्याकडे इकडे वडे वळू अशा डिश स्पेशल पित्रांना तृप्त करण्यासाठी घातल्या जातात. तर ह्या सर्व वड्यावरती थाप मारण्यासाठी आमच्यासारखे यंग पोरगे तयारच असतात. आता आम्हाला माहिती आहे की उद्या म्हाळ आहे, म्हाळ पंधरा दिवस चाललेलो असतो. वा छान, काही हरकत नाही एन्जॉय करायला. पूर्णपणे एन्जॉय करण्याचे दिवस म्हणजे म्हाळाचाच असतो म्हणावं. त्या ठिकाणी म्हाळाचे वेगवेगळ्या ठिकाणी म्हाळ कार्यक्रम भजनाचे, वा मला तर भरपूर आवडते आणि मी ते आवर्जून जातो. आम्ही मला मदत करायला भरपूर पसंत. आणि मी इथे चाहत्या लोकांना पण सांगतो की सर्वांना मदतच करावी. आपण कुठे ते थोडंसं हातभार जर जगाला लावलं तर आपलं काही वाईट होऊ शकत नाही, आपलं भलंच होत राहते. परंतु हा दृष्टिकोन आपण सर्वांनी आपल्या मनामध्ये ठेवायला पाहिजे. आणि हे सांगू इच्छितो की हे मला मुद्दाम थोडंसं सांगावं लागलं, कारण की आपण ज्या ज्यावेळी कुठल्याही कार्य करत असतो तो आपल्याला माहीत आहे, ज्यावेळी मी कुठलाही व्हिडिओ शूट करत असतो पहिला इंस्टाग्राम बट फेसबुक ह्या सर्व गोष्टीवर मी अटेंडन्स करत असतो ॲडव्हर्टाईज म्हणून. आणि मला तर शक्य असं वाटतं की ॲडव्हर्टाईज करायची काही हरकत नाही. I I hate you, कारण की माझे चाहते लोक आहेत ते मला पहिलेच चाहत आहेत, त्याच्याबद्दल मी खूप धन्यवाद आणि आभारी व्यक्त आभार पण व्यक्त करतो मंडळी. ठीक आहे मंडळी. तर मंडळी, इथनं पुढे तुम्हाला काही मॉर्निंग वॉकिंगचे व्हिडिओ मी शूट करणारच आहे. आणि माझे काही व्हिडिओ तुम्ही बघितले असणार. मला काही लोकांनी नाईस म्हणून पाठवलं. I mean so good, thank you so much, very much. But असेच माझ्यासमोर तुम्ही राहा आणि मी तुमच्यासमोर राहणारच आहे. मला तर भरपूर आवडते. इथनं पुढे मी आगळेवेगळे व्हिडिओ तुमच्यासोबत सादर करणार आहे. माझा व्हिडिओ हा छोटा आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. जय हिंद, जय भारत माता, वंदे मातरम. नमस्कार आणि bye bye and see you. Okay.